Valmik Karad सारख्या या महाभयंकर राक्षसाला ही फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. आजचा हा आमचा जो पुतळा दहनाचा जो हे होता, जे आम्ही निवेदन देतोय, हे आम्ही फक्त आणि फक्त वाल्मिक कराड व त्याच्या मागे असलेली विकृत बुद्धी, या विकृत बुद्धीच्या विरोधातच आहे. आम्ही कुठल्या पक्षाच्या कुठल्या
पाचोऱ्यात शिवसेना शिंदे गटाकडून वाल्मिक कराडचा पुतळा जाळला, शिवसैनिकांनी रस्त्यावर उतरून आंदोलन केले. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर काही छायाचित्रे समाज माध्यमांवर प्रसारित करण्यात आले. राज्यात कराड विरोधात संतापाची लाट उसळली आहे. पाचोऱ्यात आंदोलकांनी वाल्मिक कराडचा प्रतिकात्मक पुतळा जाळत आंदोलन केले. वाल्मिक कराडला फाशीची शिक्षा देण्यात जोरदार मागणी केली. कराडविरोधात घोषणा देण्यात आल्या. आपण बघत आहात आपले चॅनल झूम मराठी.
आरोपींना फाशी झालीच पाहिजे. सर्व आरोपींना फाशी झालीच पाहिजे.
आता आलं बरोबर.
मस्साजोग येथील देशमुख हत्या हा क्रूरतेचा कळस आहे. या प्रकरणी अटकेत असलेले वाल्मिक कराड यांचा पुतळा आज युवा सेनेतर्फे दहन करण्यात आला आहे. तसेच मस्साजोग प्रकरणी जे कोणी आरोपी असतील यांना फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे. क्रूरतेचा एकदम कस गाठला गेला आणि या क्रूरतेमधून या वाल्मिक कराड सारख्या निर्दयी व त्यांचे सहकार्य यांनी जे निर्दयीपणे जी मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची हत्या केली आहे, त्या हत्येच्या निषेधार्थ आणि वाल्मिक कराड व त्यांची जी टीम आहे त्या टीमच्या विरोधात आज आम्ही पाचोरा पोलीस निरीक्षक यांना निवेदनामार्फत आम्ही त्यांना फाशीची शिक्षा मिळावी अशी मागणी युवा सेनेतर्फे, शिवसेनेतर्फे आज आम्ही या ठिकाणी करत आहोत व निषेध आंदोलन म्हणून आम्ही वाल्मिक कराड यांचा पुतळा आज इथं दहन करण्यात केला आहे. वाल्मिक कराड सारख्या या महाभयंकर राक्षसाला ही फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. आजचा हा आमचा जो पुतळा दहनाचा जो हे होता, जे आम्ही निवेदन देतोय, हे आम्ही फक्त आणि फक्त वाल्मिक कराड व त्याच्या मागे असलेली विकृत बुद्धी, या विकृत बुद्धीच्या विरोधातच आहे. आम्ही कुठल्या पक्षाच्या कुठल्या दोषाच्या विरोधात नाही. आम्ही या वाल्मिक कराड सारख्या विकृत बुद्धीच्या निषेधार्थच आज हा पुतळा दहन करतोय.
राजीनामा घेण्यात उशीर झाला, याच्याबद्दल तुमचं मत काय?
ते राजीनामा जो उशीर झालाय याबद्दल जी वरिष्ठांनी जी दखल घेतली ती उशिरा का होईना तिची दखल झाली. जोपर्यंत आरोप प्रत्यारोप दाखल जे काही न्याय प्रविष्ट गोष्ट होती,
असाही आरोप केला जातो की सत्ताधाऱ्यांनी पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला.
अजिबात नाही, सत्ताधाऱ्यांनी पाठीशी घातलंच नाहीये. जोपर्यंत कागद बोलत नाही तोपर्यंत सत्ताधाऱ्यांनी कारवाईसाठी उशीर केला, पण कागद आला त्याबद्दल
आमदारकीवरून पाय उतार व्हायला पाहिजे का?
आमदारकीवरून नक्कीच पाय उतार झाला पाहिजे, पण त्या त्या पद्धतीची जी काही आहे प्रक्रिया, ती प्रक्रिया वरिष्ठ लेवलला मुख्यमंत्री साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा हे त्या प्रकरणाची दखल घेतील व नक्कीच पाहिजे तशी कारवाई ही त्या लोकांवर करतील. परंतु आजचं जे काही आपला जो निषेध होता ते आरोपी वाल्मिक कराड व त्यांच्या गँगच्या निषेधार्थच होता. त्याबद्दल आम्ही आज इथं वाल्मिक कराडांचा पुतळा दहन करून माननीय पोलीस निरीक्षक साहेब यांना निवेदन सादर करतोय.
तुम्ही अजून.